Satpati च्या या प्रभू रामचंद्रांच्या नगरीत आपल्या सगळ्यांना माझा रामराम. आदरणीय व्यासपीठ, आजच्या या मंचावरच्या आजच्या या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी माननीय जिल्हाधिकारी मॅडम सौ इंदुराणीताई जाखड मॅडम, हा जो कार्यक्रम ज्यांनी घडवून आणला असे आपल्या तरुण भारतचे संपादक माननीय किरणजी शेलार आणि ज्यांच्या गावामध्ये आणि ज्या संस्थेच्या पुढाकाराने हा कार्यक्रम झालेला आहे असे आमच्या या संस्थेचे अध्यक्ष राजेंद्रजी तरे, आणि माझं बोलणं झाल्यानंतर ज्या नाटिकेसाठी आपण आतुरतेने वाट बघत आहात अशा या आईच्या रूपात आपल्याला पाहायला मिळणाऱ्या अपर्णाताई चोथे, लहानपणापासून सावरकरांचं जे जाज्वल्य देशभक्ती होते त्याचा प्रभाव माझ्या मनावर होताच. महान देशभक्त, क्रांतिकारक, समाजसुधारक, महान साहित्यिक आणि अशा कितीतरी उपाध्या त्यांना देता येतील. स्वातंत्र्य मिळालं, अनेकांना स्वातंत्र्याचं श्रेय गेलं, काही जणांना राजसत्तेत वाटा मिळाला, परंतु सावरकरांची अवहेलना झाली. आज सुद्धा त्यांच्या मृत्यूनंतर सुद्धा काही जण त्यांची अवहेलना करणारे आहेत. पण माझा गाढ विश्वास आहे, समुद्रमंथन झालं, अमृतावरण देव आणि दानवांचं भांडण झालं, पण ज्यावेळेस या समुद्रात विष बाहेर निघालं, हे प्यायचं कोणी? तिथं फक्त महादेवच होते. या स्वातंत्र्य चळवळीमध्ये मला जे वाटते सगळ्यात जास्त कष्ट पडत पडले असतील तर स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर. आणि म्हणून इथं जे कार्यकर्ते बसलेले आहेत, ज्यांना समाजामध्ये काहीतरी चांगलं काम करायचं आहे, आपल्याला श्रेय मिळो वगैरे नाही मिळो, सत्तेचा वाटा मिळो वगैरे न मिळो, असे ज्यावेळेस कठीण परिस्थिती निर्माण होईल, विषाचा प्याला जेव्हा निघेल आणि तो पिण्याची सहनशक्ती असू द्या. आजचं जे हे सगळं रूप पालटलेलं आहे, आज मी संघचालक म्हणून अध्यक्षस्थानी आहे, तर एक काळ संघाचा असा होता की संघाच्या कार्यकर्त्यांना ना समाजाची साथ होती, राज्य सत्तेचा तर प्रचंड विरोध होता, पण अशा व्यवस्थेत त्या तेव्हाच्या कार्यकर्त्यांनी पराकाष्ठा केली आणि आजचा हा सुद सुदिन उगवलेला आहे याची मला जाणीव आहे. राम जन्मभूमीचा तो काळ होता, आम्ही कॉलेजला होतो, हॉस्टेलला होतो आणि मग आमची झुंबड उडायची की तरुण भारत आधी वर्तमानपत्र वाचायचं आणि काय वाचायचं तर त्या राम जन्मभूमीच्या आणि देशभक्तीचे जो लेख होता, अग्रलेख, तो वाचायचा. त्यामुळे आमच्या वर्तमानपत्रावर उड्या माराय पडायच्या. तेव्हा मला वाटलं नव्हतं की या विचारधारेशी माझे आयुष्यभर एक नातं निर्माण होणार आहे. या व्यासपीठावर आपल्याला मी आवाहन करतो की आजपासून प्रत्येकाने वाचक व्हा आणि घरातली जी आपली पिढी आहे त्यांना तर आवर्जून हा तरुण भारत आणि त्याच्यातला विशेषतः अग्रलेख तुम्ही आधी वाचा. त्यामुळे पुनश्च एकदा मी तरुण भारतच्या आपण सगळ्यांनी वाचक व्हा अशी मी नम्र विनंती करतो. माझ्या भाषणानंतर जे एक एक पात्री नाटक होणार आहे ते आपल्या सावरकर भगिनी प्रत्येक कालखंडात आपल्या देशात मातृशक्ती कधीच मागे नव्हती. मग वनवासाचा काळ निघाला तेव्हा प्रभू रामचंद्रांबरोबर माता सीतामाई होत्या, त्यावेळेस त्या विदुषी गार्गी होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्यामध्ये जिचा मोठा सिंहाचा वाटा होता अशा मातोश्री जिजाबाई होत्या. त्यानंतर आमच्यासारख्या जव्हारसारख्या अगदी गिरीकंदरामध्ये मागासवर्गीयांसाठी ज्यांनी शिक्षण उभं केलं असे सावित्रीबाई फुले असतील, स्वामी विवेकानंदांच्या प्रेरणेने भारतात येऊन संपूर्ण आयुष्य इथल्या भारतीयांसाठी ज्यांनी वेचलं अशा भगिनी निवेदिता. आणि आजचा यो योगायोग बघा कसा की आजचा हा जो कार्यक्रम आहे, आजच्या आपल्या अतिथी आहेत ह्या सुद्धा एक मातृशक्ती आहेत, याचा मला अभिमान आहे.
आणि आपलं सगळ्यांचं भाग्य आहे की ज्या देशामध्ये एवढ्या मातृशक्ती निर्माण झाल्या, स्वातंत्र्यवीर सावरकरांसारखं रत्न जन्माला आलं, त्या देशामध्ये माझा जन्म झाला, आपला जन्म झाला, हे माझं अहोभाग्य. धन्यवाद.